आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्व पक्ष कामाला लागले आहेत. त्यांचे राज्यभर दौरे सुरू आहेत. दरम्यान काँग्रेसच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर आली असून जितेश anthapurkar आणि zeeshan siddiqueंची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. congress अध्यक्ष nana patole यांनी ही माहिती दिली आहे. anthapurkar आणि झिशान हे दुसऱ्या पक्षात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोघांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती पटोले यांनी दिली आहे. या कारवाईनंतर anthapurkar हे भाजपमध्ये तर झिशान हे अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत congress पक्षाची काही मते फुटली होती. त्यानंतर anthapurkar आणि काँग्रेसचे काही आमदार हायकमांडच्या रडारवर असल्याची चर्चा होती. त्यानंतर आता काँग्रेसकडून anthapurkar यांची पक्षाकडून हकालपट्टी करण्यात आली आहे. तर झिशान यांनी नुकतीच मुंबईत आयोजित अजितदादा पवारांच्या जनसन्मान यात्रेत उपस्थिती दर्शवली होती. anthapurkar हे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे जवळचे मानले जातात. चव्हाण यांच्या भाजप प्रवेशापासून anthapurkar हे भाजपच्या संपर्कात होते.